नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याकडे अ, काही शेतकरी बांधव आले. अगोदर ते आपल्या दुकानाला येऊन व्हिजिट करून गेले होते आणि त्यानंतर अ, त्यांना आवडला आपला हा Powar weeder आणि Powar weeder आवडल्यानंतर त्यांनी हा चॉईस केलेली आहे मशीन. तर ह्याच्यामध्ये तीस हजार रुपयाचे आहे आपल्याकडे, त्यानंतर पंचावन्न हजाराचे आहे, पासष्ट हजाराचे आहे आणि पंच्याऐंशी हजाराचे आहे. तर ह्या मशीनला जवळजवळ बत्तीस हजार पाचशे सबसिडी सुद्धा अप्रूव्हल आहे. तर तुम्ही शासनाची स्कीम घेण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी आलेले आपले शेतकरी दादा आहेत, त्यांचं सर्वप्रथम स्वागत करूया. तर नमस्कार दादा, अं, कुठून आला आणि तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
मी कोंगळीमधून आलोय, तालुका कवठेमंकाळ, तालुका कवठेमंकाळ, जिल्हा सांगली.
तालुका जिल्हा सांगली.
नाव महादेव शिवाजी माने.
बर. तर ही कुठं बघितली मशीन आणि कसं?
मशीन तुमच्या युट्यूब चॅनलला बघितली, हां, त्यामुळं मग निर्णय घेतला आम्ही मशीन घेण्याचा.
बर. तर हे कशासाठी वापरायचं आता शेतामध्ये काय आहे पिकं?
अ, शेतीमध्ये आता माझी पपई आहे, पपईसाठी आंतरमशागत करायसाठी मशीन वापरायची.
बर, बैल भेटतात का तुमच्याकडे?
हा, बैल भेटतात की.
होय. आणि मजूर वगैरे खुरपणी करण्यासाठी
सगळे भेटतात, पण आपल्याला मजुरी परवडत नाही म्हणून मशीन घ्यायची आहे.
परवडत <laughs> असं आहे का? मित्रांनो बघा, मजूर जरी भेटत असले त्याची किंमत परवडत नाही, म्हणजे त्याची हजेरी परवडत नाही. तर म्हणून साठी आज दादानी पपईच्या बागेमध्ये चालण्यासाठी हे जे Powar weeder आहे, हे जी टी शक्तीचं सात पाच double zero model gold model या ठिकाणी दादानी घेतलेलं आहे. तर मित्रांनो, याची किंमत पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यांच्यासोबत अं, त्यांचेच सहकारी मित्र असतील, ते पण या ठिकाणी पूर्वी आले होते दुकानला, ते पण आले. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सागर अशोक सातपुते, गाव नांगोळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
कवठेमंकाळवरून हे पण दादा आलेले आहेत, तुमचंही सहर्ष स्वागत करतो. त्यासोबत अ, तुमचं नाव?
माझं भगवान अमृता सातपुते, गाव नांगोळे, तालुका कवठेमहांकाळ.
तुमचं.
माझं रफिक मकबूल मुजावर, गाव कोगनोळे, तालुका कवठेमहांकाळ.
हा. तर हे पण अ, रफिक सर आलेले आहेत. तर त्यासोबत अ, हे गाववाले, काय तुमचं नाव? तुमचं नाव सांगा, त्यांचं घेतलं नाव.
बाळू संगपाळ, डफळापूर.
गाव डप- डफळापूर.
जात हा, जात तालुका.
बघा, हे डफळापूरचे दादा आहेत, तर त्यांचे सहर्ष स्वागत. त्यानंतर तुमचं दादा नाव?
दयानंद विलास सातपुते, गाव नांगोळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
तुमचं काय नाव? म्हणजे बऱ्यापैकी सातपुतेच गँग आहे, म्हणजे सातपुरेचे गँग म्हणण्यापेक्षा सातपुते शेतकरी परिवार आहे. आमच्या भाषेत थोडस फरक पडतो. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी.
हा सात एच पी Powar weeder या ठिकाणी दादांना आपण दिला. शेतीमध्ये अचूकपणे काम करण्यासाठी याला लोखंडी चाकं पण आपण दिलेली आहेत. तर आता या ठिकाणी हे गाड्यावर आपण रोटर आणलेला आहे. हे बघा, रोटर असेल, हा रेझर असेल, हे आवत वखर असेल, त्यानंतर हे लोखंडी चाकं असतील, या प्रकारचे सगळे अवजार, फण असेल, पास असेल, कोळपणीचे दोन तुकडे असतील आणि शिवाय या मशीन सोबतच एक्स्ट्रा ॲडव्हान्स वॉरंटी या टाईपनं आपण एक पाच हजार रुपयाचे स्पेअर पार्ट सुद्धा आपण फ्रीमध्ये देत आहोत. बटन स्टार्ट मशीन आहे मित्रांनो. तर पाच हजाराचे स्पेअर पार्ट कुठं दाखव, गाडीत ठेवले का? तर गाडीत ठेवलेले आहेत म्हणा. तर या ठिकाणी आता मशीन आपण चालू करून दाखवणार आहेत या ठिकाणी. तर पेट्रोल टाका फक्त तिथं जा. तर मित्रांनो हे बघा, ह्याच्यामध्ये काय काय सांगतो, रिकॉल स्टार्टर आहे, कार्बोरेटर आहे, पिस्टन आहे, इतर सगळं साहित्य या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे पेट्रोल आता आपण टाकत आहोत. ऑइल वगैरे सगळं भरलेलं आहे मशीनमध्ये. आणि आता ही आपण डिलिव्हरी त्यांनी स्वतःच गाडी घेऊन आलेले आहेत, तर त्या गाडीमध्ये आपण ही मशीन त्यांना पोच या ठिकाणी देणार आहोत. तर अशी गाडी आहे यांची. तर आपल्याला जर बागेमध्ये तुमच्याकडे डाळिंबीची बाग असेल, शेवग्याची बाग असेल, सीताफळीची बाग असेल किंवा इतर कुठलीही बाग असतील तर त्याच्यामध्ये रोटरनी करण्याचं काम, त्याचबरोबर औत वखर असेल ते पण आपण अवजारे देतोय, लोखंडी चाकं देतोय, रेझर देतोय, ही सगळी या ठिकाणी साहित्य देत या ठिकाणी आहोत. तर दादांना आपण विचारू कसं वाटतंय?
चांगलं वाटते.
हा, आता एक
सर्व्हिस
आता जास्त
पहिलं
कसं आहे
जास्तीत जास्त वापरून बघितल्याशिवाय आता आपल्याला लक्षात येणार नाही.
म्हणजे सर्व्हिस पण चांगली आहे आणि तुमचं मार्गदर्शन चांगलं.
सर्व्हिस चांगली वाटली. हा.
तर आले आले त्यांना सगळी माहिती दिली आणि त्यासोबत त्यांना सांगितलं की हा मशीन जो आहे तो कुठं काम करतो, काय काम करतो, तर ही सगळी माहिती देऊन या ठिकाणी त्यांना ही मशीन आपण देत आहोत. चालू करा. घ्यायची, थोडी रेस वाढवायची. या ठिकाणी चॉक आहे, तो चॉक चालू करायचा पहिल्यांदा आणि चालू झाल्यावर बंद करायला विसरायचं नाही. आपल्याला तो व्हिडिओ करतो. चालू झालेलं आहे मशीन. आता पुढे घ्या, पुढे घ्या, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण मशीन चालू करून दाखवलेले आहे. थोडस ही इकडे घ्या, रिव्हर्स घ्यायचे.
तर आता रिव्हर्स घेऊन दाखवतो तुम्हाला. बापू, हो हो बापू तुम्ही घ्या. गिअर मधनं काढायचं असतं. न्यूट्रल केलंय का? न्यूट्रल करा. न्यूट्रल केलंय का? हा, आता घ्या. जाऊ द्या, आता गाडीत जाऊ द्या. तुम्ही घेऊन दाखवा रिव्हर्स. दमाने सोडायचं असतं. गिअर मधनं काढा. हम्म.